Audio Jungle. Ahilyanagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलिसांनी तब्बल तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ जप्त केले आहे. श्रीरामपूर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एका छोटा हत्ती टेम्पोमधून अंमली पदार्थांची वाहतूक होणार आहे. त्यांनी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना खात्री करून कारवाई करण्यासाठी सांगितलं. पोलीस पथकानं देघी खंडाळा रोडवर सापळा रचून थांबले असताना एक क्रीम कलरचा टेम्पो पथकाला येताना दिसला. त्या टेम्पोला थांबवून झडती घेतली असता त्यामध्ये अंमली पदार्थ बनवण्यासाठी लागणारी पावडर आणि स्फटिक आढळलं. या मुद्देमालाबाबत वाहन चालकाकडे विचारणा केली असता त्याने या हा माल विश्वनाथ कारभारी शिपणकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे यांनी दिला असल्याचं सांगितलं. याबाबत मिनीनाथ विष्णू राशीनकर, राहणार राहता, जिल्हा अहिल्यानगर, विश्वनाथ कारभारी शिपणकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे यांच्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Audio Jungle.